बरेच लोक काय करतायत की फक्त टायटल थंबनेल पाहतात आणि लगेच त्याच्यावर कमेंट करतायत किंवा पहिले दोन मिनटं व्हिडिओ पाहतात आणि लगेच कमेंट करतायत. बाबांनो, तुम्ही व्हिडिओ जर पूर्ण पाहिला नाही तर तुम्हाला ही माहिती समजणार नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि पोळा अमावस्याविषयी थोडीशी माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, फवारणी आपण नेहमी करत असतो. प्रत्येक वेळी वेगवेगळी कीटकनाशकं, वेगवेगळी बुरशीनाशकं, टॉनिक, त्यासोबत वॉटर सोल्युबल खतं, या खतांचा आपण वापर करतो. पण ह्या फवारण्या करताना आपली कुठं चूक होते का हे आपण थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे. मिक्स करताना किती कॉम्बिनेशन आपण वापरली पाहिजे किंवा अति जास्त कॉम्बिनेशन वापरले तर काय होऊ शकतं हे सुद्धा आपण थोडंसं जाणून घेतलं पाहिजे. तर हेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, याच्यामध्ये वैयक्तिक माझा स्वतःचा पण अनुभव आहे. गेल्या चार पाच दिवसापूर्वी एक स्प्रेची ट्रायल म्हणून किंवा एक अर्ली स्प्रे वाढीसाठी घ्यावा म्हणून याच्यामध्ये मी घेतलं होतं लॅम्बडा सायलोथ्रिन पाच टक्के, त्यासोबत नीम ऑइल होतं, एम पंचेचाळीस बुरशीनाशक आणि बोरॉन. तर हे चारच कॉम्बिनेशन होते. वयात मुळात मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की कॉम्बिनेशन किती असायला पाहिजे किंवा कसे कसे ते निवडले पाहिजेत. तर हे चारच कॉम्बिनेशन असताना ते व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे लक्षात आलं की ते औषध पूर्णपणे फाटलं, म्हणजे त्याची रिॲक्शन झाली. आता रिॲक्शन होण्याचे प्रकार खूप आहेत. काही रिॲक्शनमध्ये तुम्हाला ते उकळल्यासारखं दिसेल, काही रिॲक्शनमध्ये जसं दूध नासतं किंवा दूध फाटतं तशा त्या पद्धतीनं दिसेल, किंवा आणखी काही वेगवेगळे प्रकार आहेत, पण ज्याच्यामध्ये तुम्हाला समजून येईल की आपण जे औषध मिक्स केलं ते खराब झालं आहे. तर आता मुळात फवारणी करताना आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायला पाहिजे. आता त्यातली त्यात कपाशीवर किंवा सोयाबीनवर आता ही पोळ्याची फवारणी अतिशय महत्त्वाची आहे, म्हणजेच काळी रात्र जास्त आहे, तर याच्यामध्ये अंडी घालण्याचा प्रकार हा जास्त प्रमाणात होतो. तर याच्यासाठी आपण फवारण्या करत असतो. पण फवारण्या करताना आता मी बऱ्याच वेळा पाहिलं आहे, व्हॉट्सअपला पण येतं आहे की शेतकरी फोटो टाकतात की एका एका वेळेस पाच पाच सहा सहा कॉम्बिनेशन, त्याच्यामध्ये दोन वेगवेगळे प्रकारचे कीटकनाशकं किंवा तीन तीन प्रकारचे कीटकनाशकं, एखादं बुरशीनाशक, एखादं वॉटर सोल्युबल, एखादं टॉनिक, एवढं सगळं मिक्स करतात. तर मित्रांनो, थोडंसं वाईट वाटू देऊ नका, पण जे आपण करतोय हे पूर्णपणे चुकीचं करताय. कारण एवढे कॉम्बिनेशन एकतर चालत नाहीत आणि वया मुळात कोणतीही कंपनी ते रिकमेंड करत नाही. तुम्ही जर चांगली स्टँडर्ड कंपनी जर पाहिली तर त्याच्यावर डायरेक्टली लिहून येतं की don't mix or don't add with any other pesticides or fungicides, म्हणजे त्याच्यावर स्ट्रिक्टली लिहिलेलं असतं की एकतर हे तुम्ही कॉम्बिनेशन वापरायचं नाही किंवा एखाद्या कोणत्या कीटकनाशकासोबत वापरायचं नाही, बुरशीनाशकासोबत वापरायचं नाही, हे त्याच्यावर लिहून आलेलं असतं. पण तरीसुद्धा आपण ते दुर्लक्ष करतो किंवा दुकानदार असेल किंवा एखादा चांगला कन्सल्टंट असेल तर तो सांगतो की त्याला काही होत नाही, तुम्ही बिनधास्त वापरा, या एका शब्दावर आपण वापरतो. पण मुळात होतं काय, तर ज्यावेळेस आपण दोन तीन प्रकारचे कीटकनाशकं, बुरशीनाशक, वेगवेगळे टॉनिक हे सगळे मिक्स करतो, तर त्याच्यामध्ये बराच वेळा काय होतं की जे एखादं चांगलं मुख्य कीटकनाशक असतं जे आपण घेतो किंवा एखादं टॉनिक असेल तर हे निकामी त्याच्यामध्ये होऊन जातं किंवा त्याचे रिझल्ट हे निष्क्रिय ठरतात, त्याचा रिझल्ट कोणताही येत नाही. मग त्याचा रिझल्ट जर आला नाही तर तोटा किती होतो पहा. ते जर कीटकनाशक जर बाराशे पंधराशे रुपयापर्यंत असेल तर तो एक पंधराशे रुपयाचा खर्च तोच आपला मायनस होतो. एखादं टॉनिक खराब होतं, म्हणजे एका फवारणीमागं जर आपला पाच सहा हजार रुपये जर खर्च असेल, फवारणीसहित जर पकडलं तर साधारणतः सात हजार आठ हजारापर्यंत खर्च जातो. पण लक्षात ठेवा, जर त्यातले दोन जरी चांगले घटक जर निकामी झाले तर तोच आपला दोन ते अडीच हजार रुपये तोटा होतो. त्यापेक्षा कधीही किंवा कोणतीही फवारणी करताना जास्तीत जास्त दोन कीटकनाशकं, एक बुरशीनाशक, बस हे दोनच किंवा तीनच कॉम्बिनेशन जास्तीत जास्त करत चला. आता प्रत्येक वेळी मी तुम्हाला सांगत असतो की तुम्ही कधीही तुम्ही ज्यावेळेस कोणतंही फवारणी करताय किंवा कोणतीही फवारणी तुम्हाला करायची तर त्या फवारणीवर एकदा किमान गुगल करत चला. आज गुगलसारखं एवढं साधन आहे आपल्याकडं, प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे, पण तरीसुद्धा आपण त्याचा वापर योग्य पद्धतीसाठी करत नाही किंवा योग्य माहितीसाठी करत नाही. तुम्ही आजही पहा तर गुगलवर जर तुम्ही सर्च केलं की किती कॉम्बिनेशन आपल्याला करायला पाहिजे तर ते सुद्धा सांगतं की साधारणतः दोन ते तीनच. पण लक्षात ठेवा, जर एखादं औषध असेल, समजा उदाहरण म्हणून तुम्हाला प्लॅनोफिक्स देतो, बरीच लोकं सांगतात, कन्सल्टंट सांगतात की तुम्ही प्लॅनोफिक्स घ्या, त्याच्यासोबत कीटकनाशक बुरशीनाशक चालेल. पण लक्षात घ्या, प्लॅनोफिक्स वैयक्तिक रिकमेंड कधीच करत नाही की तुम्हाला ते कोणत्या कीटकनाशकासोबत किंवा बुरशीनाशकासोबत घ्यायचं आहे. हे फक्त कंपन्यांनी काढलेलं पिल्लू आहे किंवा दुकानदारांना काढलेलं पिल्लू आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की शक्यतो प्लॅनोफिक्स हे प्लेनच घ्या, कारण प्लॅनोफिक्स हे प्लेनच रिकमेंड करायला सांगितलेलं आहे. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या आपण नकळत करत असतो किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना हे माहिती नसतं की कोणतं कधी मिक्स करायचं आहे, कशात मिक्स करायचं आहे. फक्त एक दुकानदार सांगतो म्हणून किंवा त्याचा सेल वाढतो म्हणून तो सांगतो की चालतं, तुम्ही बिनधास्त मारा. परंतु मित्रांनो, जी चूक माझ्याकडूनही झाली, मुळात ह्या गोष्टी होत नाहीत. कारण मलाही अंदाज नव्हता की मी फक्त एक कीटकनाशक, एक नीम ऑइल, एक बुरशीनाशक आणि बोरॉन फक्त या चारच गोष्टी मिक्स केल्यात तरीसुद्धा माझं औषध खराब झालं आहे. तर ज्या ठिकाणी आपण पाच पाच सहा सहा कॉम्बिनेशन एकत्र करतोय किंवा डबल कंटेंट असलेले तीन तीन जरी क एकत्र करतोय तरीसुद्धा त्याचा साईड इफेक्ट किंवा त्याचं न्यूट्रलायझेशन होणं हे साहजिक आहे किंवा ते होऊ शकतं. त्याच्यासाठी या गोष्टी नेहमी पाळा आणि शक्यतो ज्या मुख्य फवारण्या आहेत त्या ठिकाणी टॉनिकची फवारणी ही बाजूला ठेवा आणि फक्त गरजेपुरती फवारणी एका फवारणीमध्ये घ्या. साहजिक आहे, तुमच्याकडं क्षेत्र जास्त असेल, माझ्याकडं काय पाच सहा एकर आहे, पण तुमच्याकडं ज्या ज्या शेतकऱ्यांकडं म्हणजे मराठवाडा विदर्भ या शेतकरी असतील तर त्यांच्याकडं दहा एकर, पंधरा एकर, वीस एकर असं क्षेत्र आहे. पण तरीसुद्धा मित्रांनो, दहा हजार जाण्यापेक्षा तुमचे पाच हजार जर जास्त गेले तर जाऊ द्या, पण त्याचा रिझल्ट हा प्रॉपर मिळतो. जो आपण कॉम्बिनेशन करतो त्याच्यामध्ये बराच वेळा भीती असते की ते कॉम्बिनेशन सक्सेस होणार नाही किंवा त्याचा रिझल्ट मिळणार नाही. तर रिझल्ट मिळण्यासाठी आपले ज्या फवारण्या आपण करतोय तर या फवारणी जर तुम्ही प्रॉपर ठेवल्या आणि थोड्या थोड्या ठेवल्या, म्हणजे एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एखादं टॉनिक किंवा त्याच्यामध्ये टॉनिकऐवजी सिलिकॉन किंवा टॉ एखादं स्टिकर, तर हे जे कॉम्बिनेशन आहे हे तुम्हाला प्रॉपर रिझल्ट देऊन जाईल. पण तुम्ही जर दोन दोन प्रकारचे, तीन तीन प्रकारचे कीटकनाशकं, ते पण हाय टॉक्झिक, म्हणजे एखादं परफेक्ट सुपर वापरलं आहे तर त्याच्यासोबत आपाचे वापरलं आहे किंवा पोलीस वापरलं आहे, परत त्याच्यामध्ये आणखी एखादं रिजंट वापरलं आहे किंवा इमिडा वापरलं आहे, तर लक्षात ठेवा हे खूप घातक आहे आणि हे रिझल्टसुद्धा याचे न्यूट्रलायझेशनकडे जास्त जातात. तुम्ही तीन कॉम्बिनेशनचे कीटकनाशक वापरताय किंवा तुम्हाला कोणी रिकमेंड करताय तर याचा अर्थ असा नाही आहे की त्याचा रिझल्ट खूप चांगला मिळणार आहे किंवा ते खूप चांगलं आहे, अजिबात नाही. त्याचा रिझल्ट हा न्यूट्रलायझेशनकडे जास्त जाणार आहे. त्यामुळं कॉम्बिनेशन करताना फार तर फार दोन कीटकनाशक, त्याच्या पलीकडे एकही कीटकनाशक त्याच्यामध्ये ॲड करू नका. ह्या गोष्टी समजून घेत चला. माझा व्हिडिओचा उद्देश हा तुम्हाला सावध करणं आहे. बाकी ज्यांना जे समजायचं आहे ते तुम्ही समजू शकता मित्रांनो. पण आज मीही शेतकरी आहे, माझाही खर्च होतोय, त्या खर्चानुसार मी विचार करतो की जर माझ्यासारखा ज्याच्याकडं तीन तीन चार चार प्रकारचे इन्कम डेली येतात तो व्यक्ती जर ह्या गोष्टीला त्रासला जाऊ शकतो तर तुम्हीसुद्धा साहजिक आहे. जर एक बरेच जवळजवळ पन्नास टक्के शेतकरी असे आहेत की त्यांचा इन्कमचा सोर्स एकच आहे, तो म्हणजे शेती. तर शेतीतला इन्कम जर करायचं म्हटलं तर हे एवढं सोपं नाही आहे. त्यामुळं तुम्ही दहा हजार रुपयासाठी दोन हजार रुपयाचा विचार अजिबात करू नका. दहा हजार वेस्टेज जाण्यापेक्षा तुमचे दोन हजार जर वेस्टेज गेले तर जाऊ द्या, पण त्या दोन हजारामध्ये तुम्हाला तुमचं पीक चांगलं वाढलेलं दिसेल, त्याच्यामध्ये तुमचं कोणतंही औषध खराब होणार नाही आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कोणताही तोटा होणार नाही. तुमचा तोटा कधी होतोय, ज्यावेळेस तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कीटकनाशकं किंवा बुरशीनाशकं किंवा कॉम्बिनेशन्स हे फवारताय आणि त्याच्यामुळे तुमच्या पिकावर किंवा तुमच्या औषधावर परिणाम त्याचा होतोय. तर ह्या गोष्टी वेळीच बंद ठेवा किंवा बंद करा आणि गरजेपुरते कीटकनाशकं, बुरशीनाशक हेच वापरा. मित्रांनो, आज मी पाहतोय की प्रत्येक शेतकरी तीन तीन चार चार दिवसाला स्प्रे करतोय. मुळात त्याची गरज आहे का? अजिबात नाही आहे. बिगर स्प्रेची सुद्धा पिकं येतात, फक्त त्या जमिनीला आपली तेवढी सवय लागते आणि ह्या सवयी आपण तयार करतोय. मी तुम्हाला प्रत्येक वेळी एकच फवारणी करायला सांगत नाही आहे. फक्त काय करायचं आहे की जी फवारणी आपली जिथं पाच कॉम्बिनेशन होते तिथं एका फवारणीमध्ये तीन कॉम्बिनेशन आणि एका फवारणीमध्ये दोन कॉम्बिनेशन असं जर तुम्ही केलं तर याचे रिझल्ट तुम्हाला चांगले मिळतील एक फवारणी करण्यापेक्षा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शक्यतो व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहत चला, म्हणजे ती व्हिडिओ तुम्हाला समजेल. बरेच लोक काय करतायत की फक्त टायटल थंबनेल पाहतात आणि लगेच त्याच्यावर कमेंट करतायत किंवा पहिले दोन मिनटं व्हिडिओ पाहतात आणि लगेच कमेंट करतायत. बाबांनो, तुम्ही व्हिडिओ जर पूर्ण पाहिला नाही तर तुम्हाला ही माहिती समजणार नाही आणि शक्यतो खूप कमी लोक आहेत की जी तुम्हाला ही माहिती देतात, परंतु तरीसुद्धा तुम्हाला ती माहिती घेण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नसतो. तरी विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पाहत चला. आठ दहा मिनिटांनी तुमचं काही महाभारत होणार नाही आहे. उलट या आठ दहा मिनिटांमध्ये तुमचा होणारा खर्च, तुमचा होणारा तोटा किंवा तुमचं खराब होणारं औषध हे वाचू शकतं याचा विचार करा. आणि इथून पुढं नेहमी कमेंट करण्या अगोदर किमान व्हिडिओ पूर्ण पाहत चला, म्हणजे तो तुमच्या डोक्यामध्ये बसेल. धन्यवाद.